रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
दोन्ही बंधू उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येण्याची चर्चा पुन्हा एकदा सुरू आहे. काल तर तुम्ही त्या संदर्भातला बैठकीलाच वृत्तांत सगळा समोर सांगितलेला आहे. आज काय तुमची भूमिका आहे?
नाही, आत्ता मी सकाळी आपल्याच टीव्हीमध्ये पाहिलं की आता दोन्ही भाऊ एकत्र येण्याची तयारी सुरू झालेली आहे. त्यात नातेवाईकसुद्धा इन्व्हॉल्व झाले.
हो.
म्हणजे आता आम्ही सर्वच मिळून त्या ठिकाणी, म्हणजे आम्ही सगळे शिवसैनिक सगळे विचारून, पदाधिकारी हे सगळे मोठे मोठे, हे सगळे पदाधिकारी, मी त्यांना विचारलं, बाबा काय तुमचं मत आहे?
हं, हं.
नाही नाही, दोन भाऊ एकत्र आलेच पाहिजे असं म्हणतात सगळे. आणि म्हणून दोन्ही भाऊ एकत्र येतील आणि भाजप, शिंदे, दादा या महायुतीला धडा देतील, स्पष्ट सांगतो.
हं. बरं. ते प्रकाश महाजनांचं स्टेटमेंट आलं, ते म्हणतात की जनतेच्या मनात काय आहे ते सोडा, तुमच्या मनात काय आहे ते सांगा म्हणा.
काय आलं आता ते प्रकाशजी म्हणजे आमचे खास जुने मित्र आहे आणि मग ते म्हणत असतात काय, त्यांना पण काहीतरी बोलायला पाहिजे ना, ते दुसरं त्यांना आदेश झालेला आहे काय बोलायचं नाही, म्हणून ते आपलं काहीतरी बोलत असतात.
हं, हं.
परंतु मी या ठिकाणी सांगतो की जनतेच्या मनातच आहे. मी सगळ्यात पहिले आमच्या मीटिंगमध्ये सांगितलं की साहेब, मराठवाड्यातून सर्व जनता म्हणते की दोन्ही भाऊ एकत्र आले पाहिजे, तर आपण सांगा काय करायचं.
काल गजानन कीर्तीकर म्हणाले की एकनाथ शिंदेसकट दोन्ही भाऊ एकत्र आले पाहिजेत.
नाही नाही, छे, एकनाथ शिंदे वगैरे कशा, त्यांनी तर आम्ही बलाढ्य संघटना आज आमच्या संभाजीनगर मराठवाड्यातील पहिल्या शिवसेना शाखेचा 40वा वर्धापन दिवस आहे.
हं, हं.
सगळे किती कष्ट केले या कार्यकर्त्यांनी, हे तसे एकनिष्ठ आहे. आम्ही सांगितलं एकनिष्ठांचा आभार. आणि म्हणून काही असं त्यांनी जितकी संघटना उद्धव साहेबांना त्रास दिला, उद्धव साहेबांना किती त्रास दिला आणि प्रत्येक वेळेस काहीतरी बोलतो. आदित्य साहेबांना तो हा त्यांचा तो माणूस त्रास देतो, काहीतरी बोलतो. अशा लोकांना कशाला. गजाभाऊ कीर्तिकर हे ज्येष्ठ नेते आहेत आणि आमचे गुरुवर्य होते, परंतु ते याच्यात म्हटले असेल कारण त्यांचा मुलगा आपल्याकडे आहे ना उपनेता.
हं. पण त्यांचं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदेनी एवढ्या दिवसात मला काहीच दिलं नाही.
आता लक्षात आलं ना, म्हणून ते बोलले ते. आता ते बोलले म्हणजे काय माहिती आहे का, जरी समजा ते हे तर कधी होऊ शकत नाही, त्यांना पण घ्या ते पण येतील वगैरे, नाही नाही, ते काही दिवसानंतर त्यांची परिस्थिती वाईट होणार आहे.
हं, हं.
कारण भारतीय जनता पार्टी त्यांना दूर करते आणि भारतीय जनता पार्टी ही तुम्हाला माहिती आहे खूप वेगळ्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे.
नातेवाईक प्रयत्न करतायत का आता दोन्ही भाऊ एकत्र येण्यासाठी?
आजच्या सकाळी मी टीव्हीमध्ये पाहिलं की आता नातेवाईकांनी सुद्धा उडी घेतली. आता ते चंदूमामा जे आहे ना, चंदूमामा हे पहिल्यापासून ते दोन्ही भाच्यांना एकत्र करण्याची ते तयारी करत आहे.
तुम्ही एखाद्या नेत्यावर जबाबदारी दिली काय सगळं?
नाही, अनिल परब साहेबांची जबाबदारी आहे ती आणि संजय राऊत साहेब पण आहेत. आता ते मोठे नेते, ते दोघं तिघं साहेब काहीतरी आदेश देतील, उद्धव साहेब आदेश देतील, त्याप्रमाणे होईल ते.
राहुल गांधींनी विधानसभा चोरली असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर आता फडणवीस म्हणतायत की जिथं जिथं मतदान वाढलं शेवटच्या क्षणी तिथं तिथं महाविकास आघाडीचे लोक निवडून आले, त्यामुळे हे आरोप खोटे आहेत.
महाविकास आघाडीचे का महायुतीचे?
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की जिथं जिथं आमच्यावर आरोप होतोय की शेवटच्या क्षणी मतदान वाढलं, त्यांनी काही दाखले देखील दिलेत. वणीत असेल, वणीत 13% मतदान वाढलं, तिथं उद्धव ठाकरे गट.
आणि मी तुम्हाला या ठिकाणी एकच सांगतो, राहुल गांधी आता थोडे खूप ॲक्टिव्ह झाले या बाबतीत, कारण आता परत बिहारची निवडणूक पण आहे. कारण हरियाणा आणि महाराष्ट्रात जे काही झालं ते बिहारच्या लोकांना ते सांगायला लागले की बिहारमध्ये सुद्धा असंच होईल, मग तुम्ही काय करणार? कारण अशा पद्धतीने त्यांचं ते म्हणतायत, ते अभ्यास करून म्हणतात, अभ्यासपूर्व म्हणतात, ते पत्र दिलं त्यांनी. आणि हे जे सत्यच आहे की भाजपने काय घोटाळा केला.
मात्र फडणवीसांनी उत्तरं दिलेत की
आता ते त्यांचं ते उदाहरण देत असतात, बाकी काही नाही त्याचं.
बरं, गजाभाऊ असं म्हणलेत पुढं की भाजपविरहित शिवसेनेची महाराष्ट्राला गरज आहे.
अच्छा.
फार महत्त्वाचं बोललेत ते.
गजाभाऊ खूप अनुभवी आहेत, ते आमचे मार्गदर्शक, गुरुवर्य, आणि त्यांनी सगळीकडे काम केलं आहे. साहेबांच्या, मोठ्या साहेबांच्या बरोबर, उद्धव साहेबांच्या बरोबर काम केलं आहे. आता ते चुकून तिकडे गेलेले असेल, त्यांना कळलं की आपण उगाच इकडे आलो म्हणून, आणि म्हणून ते म्हणतात की बरोबर भारतीय जनता पार्टीच्या बरोबर या ठिकाणी एकनाथ शिंदे होते आणि एकनाथ शिंदेंनी आणि दोघांनी मिळून ती आपली शिवसेना फोडली, हे त्यांना पण दुःख झालेलं आहे. त्यांनी एकदा पुस्तकात पण सांगितलेलं आहे, त्यांना पण दुःख झालं की दोघांनी मिळून ही शिवसेना फोडली, की जे शिवसेना गावागावात, गजाभाऊ गावागावात गेलेले, आपल्या जालना जिल्हा, इकडे मराठवाडा, सगळीकडे गावागावात गेलेले आणि त्यांनी स्थापन केली शिवसेना, सुरुवात केली, गेले सगळीकडे, हे म्हणून त्यांना दुःख आता होतंच.
नितेश राणे आणि निलेश राणे दोघा भावांमध्येच तू तू मैं मैं आता पाहायला मिळते. नितेश राणे यांनी धाराशिवमध्ये भाजपाचा जो मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस बसलेत ते सगळ्यांचा बाप म्हणून बसलेत असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर निलेश राणेंनी त्यांना सल्ला दिला.